चला आज बनवूया कारल्याची भाजी. त्यासाठी याच्यामध्ये मी ना छोटे छोटे कारले असे कट करून घेतले, पाव किलो कारले ते. आणि याच्यात 3 ते 4 चम्मच मोठे असं मीठ टाकायचं आहे, म्हणजे याच्यात पाणी निघेल आणि कडूपणा याच्यातला कमी होईल. आता 4-5 चम्मच मीठ टाकले आणि याला 2-3 तास आपण असंच ठेवूया, म्हणजे याच्यातलं पूर्ण पाणी निघलं ना, कडू होणार नाही आपलं कारलं. तर आपण असंच ठेवून देऊ याला. हे बघा 2-3 तास झाले तर आता आपण याला चोळून चोळून घ्यायचं आहे हाताने. बघा छान असं चोळून घ्यायचं आणि यातलं पाणी काढून ह्या ज्या बिया निघतात ना ह्या पण काढून घ्यायच्यात आणि हे पाणी फेकून देऊन 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातला कडूपणा बिलकुल निघून जाईल आणि एकदम कारला आपलं छान लागेल टेस्टला. हे पूर्ण असं चोळून घेऊया आपण. त्यानंतर मग याला धुवून घ्यायचं आहे 2-3 पाण्याने, छान पिळून घ्या. हे कारलं धुवून घेतलं आणि याच्यामध्ये ज्या बिया होत्या ना ते पण काढून घेतल्या. तुम्हाला बिया आवडत असतील, कवळे असतील तर ठेवा तुम्ही. मी पूर्ण बिया काढून घेतल्यात आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता इकडे आपण तव्यामध्येच बनवूया, थोडं आहे त्यामुळे लोखंडी तवा घेतला आहे. याच्यामध्ये 2 चम्मच टाकायचं आपल्याला तेल. तेल छानपैकी गरम झालं की टाकूया एक कांदा, बारीक कट करून घेतलेला एक कांदा टाकायचा. कांदा थोडासा गोल्डन होऊन द्यायचा आपल्याला. लोखंडी तव्यामध्ये बनवलेल्या भाजीला टेस्ट पण खूप छान लागतो. कांदा थोडासा आपला लाल झाला आहे. आता याच्यामध्ये आपण ना मसाल्याने टाकायचे, कारलं परतून घ्यायचे, म्हणजे याचा कडूपणा एकदम कमी होईल. आता कांद्यामध्ये आपण छान परतून घेऊया कारलं. हे बघा व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता झाकण ठेवूया आपण आणि याला 2-3 मिनटं असंच ठेवूया. 2-3 मिनटं झालेत बघा, कारल्याचा आपला पूर्ण कलर चेंज झाला. आता याच्यात मसाले टाकूया. चवीप्रमाणे मीठ थोडं टाकायचं, कारण आपण पहिलं मीठ टाकलेलं पण त्यात आतपर्यंत शिरलेलं असतं ना, तर मीठ थोडं जपून टाका. 1 चमच हळद टाकायची, 1 चमच टाकायची लाल मिरची पावडर, हाफ चम्मच गरम मसाला, थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. आणि आता याच्यात जास्त काही मसाले टाकायचे नाही, मिक्स करून घेऊ व्यवस्थित.
अशा पद्धतीने एक वेळा बनवून पहा, अजिबात कडू होत नाही आणि खायला पण खूप छान लागते. छान मिक्स करून घेऊन ना याला आपण परत 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवा, जेणेकरून ना खाली जळणार नाही. तसं तवा खूप जाड आहे तरी पण गॅसची फ्लेम लोच ठेवा. 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया. हे बघा 5 मिनिटं झाले. हे बघा कारलं आपलं एकदम मस्त शिजलं आहे. आणि छोट्या छोट्या स्लाइसमध्ये कट केलं ना छानपैकी असं लगेच शिजतं. परतून घेऊस तरच ते लगेच शिजतं. तर तयार आहे आपल्या कारल्याची भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.